आता हा जो योग जुळून आलाय या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा, किंवा मकर संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचा आहे का एकादशी त्याच दिवशी आल्यामुळे, एकादशीच्या उपवासात काही बदल करायचा आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे मकर संक्रांत आणि ही मकर संक्रांत दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. आता याच दिवशी षटतिला एकादशी सुद्धा आहे आणि म्हणूनच काही खास उपाय जर या दिवशी तुम्ही केलेत तर त्याचा तुम्हाला लाभ होऊ शकतो. पण नक्की करायचंय काय, तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात ती नेहमीसारखीच नेहमीप्रमाणेच करायची आहे आणि जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी नेहमीसारखाच एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात तो प्रसाद म्हणून भक्षण